श्री टू एटी नाईनची सूचना अमान्य केली आहे, तरी मी रिंगणगाव जिल्हा जळगाव येथील एका तेरा वर्षीय मुलीचा मृतदेहच्या संदर्भामध्ये बोलण्याची संधी माननीय खडसे साहेबांना देत आहे. काय म्हणले?
सभापती महोदय, महाराष्ट्र विधान परिषद नियम दोनशे एकोणनव्वद अन्वये पुढील स्थगन प्रस्तावाची सूचना मी मांडत आहे. जळगाव जिल्ह्यातील रिंगणगाव तालुका एरंडोल येथील एका तेरा वर्षीय मुलाचे दिनांक सोळा जून रोजी अपहरण होणे, सतरा जून रोजी या मुलाचा मृतदेह धारदार शस्त्राने गळा कापलेल्या अवस्थेत सापडणे, अल्पवयीन मुलाचा कंठ व स्वरयंत्र काढणे स्वरयंत्र काढलेला असणे, सदर मुलाचा नरबळीसाठी खून केल्याचा ग्रामस्थांचा असलेला आरोप, रिंगणगावसह परिसरातील सात गावातील हजारो गावकऱ्यांनी दिनांक सत्तावीस जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर काढलेला मोर्चा, नरबळी प्रकरणाचा तपास सीबीआयकडे द्यावा, विशेष सरकारी वकिलाची नेमणूक व खटला जलदगती न्यायालयात लढवण्याचे मोर्चेकऱ्यांची असलेली मागणी, घटनेमुळे परिसरात महिला व लहान मुलांमध्ये भय व असुरक्षिततेची निर्माण झालेली भावना, मुले शाळा व घराबाहेर निघण्यास घाबरणे, या प्रकरणाचा तपास सक्षम यंत्रणेकडे देऊन विशेष सरकारी वकिलाची नेमणूक करून खटला जलदगती न्यायालयात चालवण्यासाठीची आवश्यकता या गंभीर विषयावर चर्चा करण्यासाठी आजचा प्रश्नोत्तराचा तास स्थगित करण्यात यावा अशी मी विनंती करतो.
हां, हे आता दोघांच्या ह्या दोघांच्या ह्या दोघांच्या ना शासनाने लक्ष करावे. तेवढं वाचायचं.
अध्यक्ष महोदय, ही गंभीर घटना आहे. या ठिकाणी त्या मुलाचं स्वरयंत्रही काढण्यात आलं आहे, कंठही काढण्यात आलं आहे, गळा कापण्यात आलेला आहे. तेरा वर्षाचा मुलगा आहे आणि या तेरा वर्षाच्या मुलाला त्या ठिकाणी पोलिसांनी चौकशी केली, त्यामध्ये आरोपी पकडले, परंतु ते आरोपी म्हणतात मुलाला धक्का लागला, धक्का लागला म्हणून आम्ही त्याचा खून केला. परंतु त्या ठिकाणी वस्तुस्थिती तशी नाही आहे. ज्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दिसत आहे ते माणसं पुढे चालत आहेत तर तो मुलगा मागे मागे चालतो आहे अशी स्थिती त्याच्यामध्ये दिसत आहे. काही तांदळाचे कणही त्या ठिकाणी आढळलेले आहे आणि अशा निर्जन स्तरी त्याला मारण्यात आलं. एक लहान मुलाची हत्या करणं, तेरा वर्षाची हत्या करणं आणि त्याचा नरबळीचा संशय हे फार गंभीर गोष्ट आहे राज्याच्या दृष्टिकोनातून आहे. माझी विनंती अशी आहे सरकारला की नरबळी होणं हेच एक मोठं गंभीर घटना आहे. या संदर्भात सखोल चौकशी केली पाहिजे. आता एल सी बीकडे हा तपास पोलिसांनी दिलेला आहे, पण एल सी बीकडे तपास देऊन पुरेसं होणार नाही असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. त्यामुळे एक विशेष यंत्रणा यासाठी एस I टीसारखी नेमून त्याच्या संदर्भामधले चौकशी करावी आणि ह्या मुलाच्या खुनाचा निश्चित तपास करावा की हे आहे की नाही. अंधश्रद्धा निर्मूलन समितीला पण हे कळवलेलं आहे, त्यांनी पण येऊन त्या ठिकाणी पाहणी केलेली आहे, फॉरेन्सिक लॅब करूनही त्या ठिकाणी तपासणी झालेली आहे आणि हा नरबळी असावा इतक्या निष्कर्षावर तिथले ग्रामस्थ आलेले आहेत.
त्यामुळे माझी सरकारला विनंती आहे की याची एक एस I नेमून किंवा विशेष बाब म्हणून याची चौकशी करण्यात यावी. या राज्याच्या दृष्टीनं नरबळी होणं ही काही फार चांगली गोष्ट नाही. त्यामुळे माझी आपल्याला या माध्यमातून विनंती आहे. खरं म्हणजे प्रश्नोत्तराचा तास थांबवून याची चर्चा व्हावी अशी विनंती आहे, कारण असे महाराष्ट्रात प्रकार क्वचित घडत असतात आणि या गंभीर घटनेच्या संदर्भात आपण नोंद करून प्रश्नोत्तराचा तास स्थगित करून याची चर्चा व्हावी अशी मी मागणी केलेली आहे. दिवसभराचं आजचं कामकाज स्थगित करून याची प्राधान्यानं चर्चा करावी.